हाय गाईज, माझा सेकंड ब्लॉग. तर आमची तर एक आदत खोंड आहे माऊली म्हणून, तर त्याला नेतो फिरवायला. तर बघूया, इकडं मस्त वातावरण एकदम भारी आहे, तर नेतो त्याला इकडे फिरवायला. बघा माऊली, त्याला पण बाहेर काढायची जरा जास्तच घाई झाली याला, म्हणून तो मस्ती करतोय. ये. आता नेतोय त्याला चालवायला. माऊली रोज सराव म्हणून पहिला एकतरी दिवसातून एकतरी चाल पाहिजेच. चांगलाच पिसरलाय. आता जरा त्याला चालून आणलाय, बांधलाय जरा बाहेर त्याला. झाला धुवून, आता व्हाईट गोल दिसतो बघा. आताच माऊलीला चालून आणलाय, टाकलाय खुराक आणि इथेच व्हिडिओ विन करतो. Bye bye.